युवासेना सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने दक्षिण सोलापूरमधील विद्यार्थ्यांच्या होत असलेल्या अ, हेळसांडपणामुळं आणि एस टीच्या चुकीच्या टायमिंगमुळं ज्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत होता, तर त्या विद्यार्थ्यांनी युवासेनेची अ, युवासेनेच्या अ, पदाधिकाऱ्यांची, जसे की आमचे अनिरुद्ध दहिवडे असतील, आमचे तालुका प्रमुख असतील थोरात, यांच्याशी संपर्क साधून त्यांनी त्यांची व्यथा मांडली आणि त्या व्यथेच्या माध्यमातून आम्ही आज एस टी आगार व्यवस्थापक यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे की मंद्रुप ते बाळगी आणि अ, अ, या दरम्यान जेवढे काही गावं येतात त्या गावातील विद्यार्थी हे मंद्रुपला अ, भीमराव पाटील या कॉलेजमध्ये शिकण्यासाठी येत असतात. तर त्या विद्यार्थ्यांना येताना सकाळची सात वाजताची एस टी ही व्यवस्थित पद्धतीने टायमिंगवरती येते, पण जा घरी जात असताना सकाळची एस टी, घरी जायची एस टी ही साडे दहा वाजता येते आणि कॉलेजचं टायमिंग हे अकरा वाजताच आहे. तर आम्ही आत्ता विनंती केलेली आहे की अ, तुम्ही एस टी ही साडे अकरा वाजता मंद्रुप या गावामधनं ते पुढे अ, बाळगीपर्यंत तुम्ही चालू करावी, एवढी आम्ही आता विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला मान देऊ साहेबांनी आम्हाला या, अ, याच्यावरती व्यवस्थित तोडगा लवकरात लवकर काढू असं आश्वासन.